शेतकऱ्यांना नागडं करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना नागडं करणाऱ्या सरकारचा.
मुळातच या सरकारनं ज्या शेतकऱ्यांना नागडं केलेलं आहे, असं झालं की शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला नाही, कुठल्या प्रकारच्या योजना ह्या फक्त कागदावरच आहेत. शेतकऱ्यांना पांदन रस्ते नाहीत, आहेत त्या रस्त्यानं शेतकऱ्यांना चालत जाता येत नाही. म्हणून हे काय ज्या काय आमच्या मागण्या आहेत, सरकारनं जे काय आम्हाला निवडणुकीपूर्व आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ, या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी, या आश्वासनाची जाणीव करण्यासाठी आणि या सरकारनं जे काय आम्हाला उघडं नागडं केलेलं आहे, हे उघडं नागडं अवतार घेऊन आम्ही सरकारच्या दारामध्ये जातोय आणि शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारकडे एक मागणं करतोय की हे सरकार मायबाप, तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6,000 रुपये भाव द्या. ज्या शेतकऱ्यांनी नाफेडमध्ये सोयाबीन विकलं आणि ज्या शेतकऱ्यांनी खाजगी बाजारामध्ये सोयाबीन विकलं, त्या खाजगी बाजारात सोयाबीन विकणाऱ्या शेतकऱ्यांना भाव फरकाच्या आधारावर त्यांना अनुदान द्या, रोजगार हमीचे कामं चालू करा. यासह इतर मागण्या घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेनं मंत्रालयावर जात आहोत.
मानखुर्द ते मुंबई कसा प्रवास असणार आहे?
मान खुर्द ते मुंबई, ज्या तुम्हाला या अवस्थेमध्ये आम्ही शेतकरी दिसतोय, अशाच अवस्थेमध्ये चालत आम्ही मुंबईच्या मंत्रालयाच्या दिशेने जाणार आहोत आणि सरकारला दाखवणार आहोत की तुम्ही जे काही महाराष्ट्रातला शेतकरी उघडा नागडा केलाय, त्याच अवस्थेमध्ये शेतकरी तुम्हाला भेटण्यासाठी येतोय. तुम्ही त्यांच्या त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करा.
प्रामुख्याने मागणी आमच्या कर्जमाफी आहे. शेतकऱ्यांचा सातबारा सरकारने सरसकट कोरा केला पाहिजे. त्यानंतर यावर्षी जे अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना पीक विमा दिला पाहिजे, अतिवृष्टीचं अनुदान दिलं पाहिजे. आणि त्यानंतर आम्ही शेतकरी या हाताला काम मागतोय. सरकारने रोजगार हमीचा जो गाजावाजा चालवला आहे तो गाजावाजा केल्यापेक्षा शेतकऱ्यांच्या हाताला काम द्या, कारण शेतकऱ्याच्या शेतामध्ये अतिवृष्टीने दुष्काळाने काही उरलं नाही. त्या ठिकाणी आम्ही हे घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या दारी नागडं जात आहोत आणि सांगणार आहोत की या महाराष्ट्राचा, या देशाचा अन्नदाता हा नागडा झालेला आहे. हे सगळं आंदोलन त्या ठिकाणी होईल.